मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील मलवडी येथील रयत शिक्षण संस्थेच्या त्रिंबकराव काळे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजच्या सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि नव्याण्णव इयत्ता दहावीच्या पूर्व बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा रविवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मलवडी येथील त्रिंबकराव काळे विद्यालयातील गुलमोहर हॉलमध्ये तब्बल पंचवीस वर्षांनी बाल सवंगडी एकत्र येत आहेत. त्यानिमित्ताने जुन्या आठवणींना उजाळा मिळणार आहे. सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि नव्याण्णव बॅचच्या माजी विद्यार्थी यांच्या स्नेह मेळाव्याचे वैशिष्ट्य म्हणजे या बॅचचे प्राथमिक शाळा, हायस्कूल शाळा आणि श्री खंडोबा मंदिरास सामाजिक बांधिलकीतून विविध उपक्रम राबवण्यात येणार आहे. ही बॅच साहित्य रूपे आणि रोख रकमेची मदत करणार आहे. यामध्ये माजी विद्यार्थी, सभासद आणि माजी शिक्षकांचा सत्कार, विविध शालेय स्पर्धांमधून यशस्वी ठरलेल्या सभासद आणि पाल्यांचा सत्कार, शाळेला विविध स्पर्धा परीक्षांसाठी लागणाऱ्या पुस्तकांची भेट, श्री खंडोबा मंदिरामध्ये भाविक आणि भक्तांना पिण्यासाठी शुद्ध फिल्टरचे उपलब्ध पाणी देणार आहेत. होतकरू आणि गरजू विद्यार्थी दत्तक घेणार आहेत. स्वर्गवासी झालेल्या वर्गमित्रांच्या कुटुंबाला आर्थिक मदत देणे, त्याचबरोबर शुक्रवार बावीस रोजी होणाऱ्या श्री खंडोबा यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या कुस्ती मैदानात प्रथम क्रमांकाचे बक्षीस लावण्यात आले आहे. अशी अनेक सामाजिक उपक्रम हाती घेतले आहेत. यावेळी प्राथमिक शाळेचे आणि हायस्कूल मुख्याध्यापकांनी मान चौफेर न्यूजशी बोलताना म्हणाले की सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि नव्याण्णवच्या माजी विद्यार्थ्यांनी होतकरू आणि गरजू विद्यार्थ्यांना दत्तक घेण्याचा निर्णय कौतुकास्पद आहे. यावेळी गरिबांच्या मुलांच्या शैक्षणिक विकासाला चालना मिळणार आहे. या बॅचची प्रेरणा घेऊन अनेक बॅचेस शाळेला भरीव मदत करतील. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पूर्व विद्यार्थ्यांचा मेळावा आम्ही पंचवीस वर्षानंतर घेत आहे व सा- सर्व विद्यार्थ्यांना पंचवीस ता- वर्षानंतर भेटण्याची संधी मिळणार आहे. त्या कार्यक्रमामध्ये आम्ही घेणारे उपक्रम, खंडोबामध्ये मंदिरामध्ये पिण्यासाठी फिल्टर देणार आहे. अं, जे आमच्या बॅचमधील स्वर्गवासी जे विद्यार्थी झालेले आहेत त्यांच्या मुलींच्या नावे अं, देणगी स अं, आर आर्थिक मदत म्हणून करणार आहे. आणि जे अ, क- शालेय त्र्यंबकराव काळे विद्यालय ज्युनियर कॉलेज मलवडी या शाळेला स्पर्धे परीक्षेची पुस्तकं देणार आहे. अ, एवढे उपक्रम आम्ही आमच्या बॅचतर्फे करणार आहोत.
आज या ठिकाणी अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पूर्व बॅचचा स्नेह मेळाव्यासंदर्भात अ, कार्यक्रम अ, आयोजित करत आहोत. तर या कार्यक्रमामध्ये शालेय साहित्य शा शाळेमध्ये.
विद्यार्थी गरजू विद्यार्थी दत्तक हा एक उपक्रम अ, आमच्या बॅचतर्फे राबवण्यात येत आहे. तसेच आमच्या मलवडी गावामध्ये अ, यात्रेनिमित्त जे कुस्ती मैदान होणार आहे, त्या कुस्ती मैदानासाठी आमच्या या बॅचतर्फे प्रथम क्रमांकाची कुस्ती अ, आमच्या बॅचतर्फे लावण्यात येत आहे. तसेच भाविक भक्तांचं, मलवडी गावामध्ये येणाऱ्या भाविक भक्तांना पिण्याच्या पाण्याची सुविधा व्हावी, थंड आणि अ, शुद्ध पाणी मिळावं मंदिरामध्ये सर्व भाविकांना, यासाठी पण अ, या बॅचतर्फे अ, मंदिरामध्ये फिल्टरचं एक मोठा फिल्टर मंदिरामध्ये आपण फिट करून देत आहोत. आणि शैक्षणिक अ, शाळेमध्ये पुस्तकं, अ, स्पर्धा परीक्षेसाठी लागणारी पुस्तकं ही आमच्या बॅचतर्फे अ, शाळेमध्ये आपण अ, भेट म्हणून देत आहोत. आमच्याबरोबर आमच्याबरोबर शाळे शिक शाळेत शिकणारे विद्यार्थी जे स्वर्गवासी झालेत, त्या कुटुंबातील अ, पाल्य, त्या विद्या विद्यार्थ्यांचे पाल्य, त्यांच्यासाठी आम्ही अ, त्यांच्या मुलांना एक छोटीशी भेट म्हणून अ, प्रत्येकी अ, एक रक्कम त्यांच्या नावे बँकेमध्ये आम्ही फिक्स डिपॉझिट करत आहोत. एक आमचा एक वेगळा उपक्रम होत आहे. असाच आदर्श पुढील बॅच जे गॅदरिंग किंवा पुढील बॅच ही करणार आहेत, अ, स्नेहसंमेलन करणार आहेत, त्यांनी सर्वांनी आदर्श घ्यावा आणि अशाच प्रकारे समाजोपयोगी कार्यक्रम घ्यावेत.
नमस्कार. रयत शिक्षण संस्थेच्या त्रिंबकराव काळे विद्यालय व ज्युनियर कॉलेज मलवडी या ठिकाणी या शाळेतील एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव या माजी विद्यार्थ्यांचा अ, स्नेह मेळावा आयोजित करण्यात येत आहे. हा मेळावा तब्बल पंचवीस वर्षानंतर आयोजित करण्यात येत आहे आणि हा रविवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस या दिवशी हा साजरा होत आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने हा मेळावा साजरा होण्यापूर्वी या विद्यालयामध्ये अनेक बॅचेसचे मेळावे आयोजित झालेले आहेत. याच्यामध्ये प्रामुख्यानं अ, तब्बल एक लाख रुपयाचा एका बॅचने आम्हाला अ, पूर्णपणे स्पर्धा परीक्षा ग्रंथालय उभा करून दिलेलं आहे. त्याचबरोबर या विद्यालयाला आवश्यक असणारं जे काही साऊंड सिस्टीम आहे तीही त्याच बॅचने आम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. त्यापूर्वीच्या काही बॅचेसमध्ये वॉटर फिल्टर असेल, कूलर असेल, विविध स्पर्धा परीक्षेची पुस्तके असतील, ही सर्व आम्हाला भेट दिलेली आहेत आणि विद्यार्थ्यांच्या आणि विद्यालयाच्या प्रगतीमध्ये या सगळ्या माजी विद्यार्थ्यांचा आणि या मेळाव्यांचा अतिशय हिरिरीने यांनी आम्हाला स- सहभाग नोंदवलेला आहे. त्याबद्दल मी या सर्व अ, माजी विद्यार्थ्यांचं अ, आब विद्यालयामार्फत
अठ्ठ्याण्णव नव्याण्णव व बॅच व पूर्व विद माजी विद्यार्थी यांचा स्नेह मेळावा रविवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आम्ही आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्यासाठी या बॅचच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. सामाजिक जाणीव ठेवून त्या त्याचे भान ठेवून आम्ही मित्रांनी वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत. त्याचबरोबर आमच्या बॅचमध्ये विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करून आपले नावाचा ठसा उमटवणारे अनेक विद्यार्थी या शाळेने घडवलेले आहेत. त्या विद्यार्थी या मेळाव्यात सहभागी होऊन जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आम्ही एकत्र येणार आहोत. आणि जुन्या उजाळा देत असताना, आठवणींना उजाळा देत असताना आम्ही या त्या माध्यमातून भविष्य काळासाठी काही योजना राबवणार आहोत. त्या योजनेच्या माध्यमातून अनेक आम्हाला मित्रांना सुख दुःखामध्ये एकत्र येण्यासाठी प्रेरणा घ्यायची आहे आणि त्या प्रेरणेतून आम्हाला अजून नवीन नवीन उपक्रम या शाळेसाठी, आमच्या मित्रांसाठी राबवायचे आहेत. त्या माध्यमातून आम्हाला एक समाजापुढे, देशापुढे किंवा एक राज्यापुढे एक आदर्श निर्माण करून द्यायचा आहे की बाबा चांगला उद्देश असला तर त्या उद्देशासाठी आपल्याला सढळ मद मदत करणारे आपले मित्र कायम तुमच्या पाठीशी उभे राहतात. याचे आम्हाला आज स्वतः आम्ही अनुभवलेला आहे. आमचा मित्र परदेशात आहे एक, त्या मित्राने आम्हाला रात्री खूप अशी मदत केली आणि त्याने आव्हान केलं की तुम्ही या एकत्र या. त्या आव्हानाला आम्हाला एवढा सपोर्ट मिळाला की आम्हाला वाटलं नाही नाही आपण कमी पडत नाही कुठेही. समाजाच्या जाणीवा जर जीवन ठेवायचे असेल तर प्रत्येक मित्राने एकत्र आलं पाहिजे, त्या जाणीवाला समजून घेतल्या पाहिजेत आणि त्या दृष्टिकोनातनी त्या पुढे वाटचाल केली पाहिजे. एवढं बोलतो मी. आणि शेवटी मी सर्व मित्रांना या मेळाव्यासाठी आवर्जून येण्याचे आव्हान करतो आणि या जुन्या पंचवीस वर्षाच्या अगोदरचा कालखंड जगण्यासाठी पुन्हा मी त्यांना प्रेरित करू इच्छितो.
मी हनुमंत पांडुरंग कदम, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मलवडी, वरिष्ठ मुख्याध्यापक, तालुका माण, जिल्हा सातारा. त्र्यंबकराव काळे विद्यालय व ज्युनियर कॉलेज मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथील एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव बॅचमधील सर्व विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आयोजित केलेला आहे. त्या स्नेह मेळाव्यामध्ये आमच्या शाळेतील ज्या पालकांची खरंच परिस्थिती नाजूक आहे अशाच पालकांची निवडक मुलं आम्ही त्या बॅचमधील सर्व विद्यार्थ्यांच्याकडं ठरावानुसार, शाळा व्यवस्थापन समितीच्या ठरावानुसार त्यांना सुपूर्द केलेले आहेत. तेव्हा त्या बॅचमधील एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव बॅचमधील सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून शाळेच्या वतीनं, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, सचिव यांच्या वतीनं, ग्रामपंचायत व ग्रामस्थ यांच्या वतीनं मी त्यांना मनपूर्वक त्यांना मी धन्यवाद देतो.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.